दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या दावोस येथे दौऱ्यावर गेलेत. राज्यात परकीय गुंतवणूक आणण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत, परंतु ते इथे नसताना पालकमंत्री पदावरून महायुतीतील वाद चव्हाट्यावर आले आहेत. या वादात सर्वाधिक चर्चा होते ती रायगड जिल्ह्याची, कारण रायगडच्या पालकमंत्री पदावरून अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना आमनेसामने आली आहे. रायगडच्या पालकमंत्री म्हणून राष्ट्रवादीच्या मंत्री अदिती तटकरे यांची नियुक्ती करण्यात आली, परंतु या नियुक्तीला शिंदेच्या शिवसेनेकडून टोकाचा विरोध झाला. मंत्री भरत गोगावले समर्थकांनीही तर रस्त्यावर उतरून टायर जाळण्याचे प्रयत्न केले. आमचा राजकीय अस्त झाला तरी चालेल, पण तटकरे कुटुंबाला स्वीकारणार नाही, अशी भूमिका शिंदेच्या आमदारांनी मांडली. रायगडात एकीकडे एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्यातील वाद उफाळून आलेला असतानाही दुसरीकडे भारतीय जनता पार्टीनेही या ठिकाणी पक्ष संघटना वाढीवर भर देत उद्धव ठाकरे गटाला धक्का देण्याची तयारी केली आहे. भाजपाच्या या खेळीने ठाकरे गटच नाही तर शिंदे गटाचीही कोंडी होण्याची शक्यता आहे. रायगडमधील ठाकरे गटाच्या नेत्या स्नेहल जगताप या भाजपाच्या वाटेवर असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. महाडच्या माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप समर्थकांसह लवकरच भाजपात प्रवेश करतील असं बोललं जातंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोस दौऱ्यावरून आल्यानंतर त्यांच्याच उपस्थितीत स्नेहल जगताप यांचा पक्षप्रवेश होणार असं सांगण्यात येतंय. स्नेहल जगताप या काँग्रेसच्या माजी आमदार माणिकराव जगताप यांच्या कन्या असून नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाड मतदारसंघातून त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेकडून निवडणूक लढवली होती. दोन वर्षापूर्वी स्नेहल जगताप यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. महाड नगरपालिकेचे नगराध्यक्षपद त्यांनी सांभाळले होते. भरत गोगावले यांनी ठाकरेंची साथ सोडल्यानंतर महाड मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेला भगदाड पडलं. अशावेळी स्नेहल जगताप यांच्या रूपाने ठाकरे गटाला नेतृत्वाची संधी मिळाली. त्याशिवाय भरत गोगावले यांच्या विरोधात सक्षम उमेदवार सापडला आणि मतदारसंघात ठाकरे गटाला नवा चेहरा मिळाला. दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीसाठी शतप्रतिशत भाजपा करण्याचा नेतृत्वाचा प्रयत्न आहे. त्यासाठी संघटन वाढीवर भाजपाने भर दिला आहे. सध्याच्या घडीला दक्षिण रायगडमध्ये भाजपाला हवे तसे पाय पसरता आले नाहीत. उत्तर रायगडात भाजपाचे तीन आमदार आहेत, त्यामुळे स्नेहल जगताप यांच्या रूपाने भाजपाला नवीन चेहरा मिळू शकतो. त्याशिवाय एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे नेते आणि मंत्री भरत गोगावले यांनाही कुठेतरी शह देता येईल, या दृष्टीने भाजपाचा प्रयत्न दिसत आहे. माणिकराव जगताप यांच्या विचारांचा मोठा मतदार रायगडमध्ये आहे. घरातून राजकीय वारसा लाभला असल्याने स्नेहल जगताप यांचा प्रवेश भाजपासाठी फायदेशीर ठरण्याची शक्यता आहे.
जो चांगलं काम करेल त्याला लोक स्वीकारतील.
आणि जो चांगलं काम करणार नाही त्याला स्वीकारायचं काही कारण येत नाही आहे. म्हणून आम्ही आमच्या पद्धतीने जे काही चालू आहे त्यात कुठं फरक बदल होणार नाही. आम्ही तुम्हाला त्याही वेळेला सांगितलं, भरत शेठ आमदार होता तरी जमिनीवरनं चालत होता आणि नामदार झाला तरी जमिनीवरनं चालणार आहे. त्यामध्ये कुठं काय फरक वाटला तर जर आम्हाला कळवत जावा. तीच त्यांची निष्ठा आपल्याला दिसते. अरे मी मागे सांगितलं ना, काही लोकांनी जेवलेले ताटावरनं उठलेले अजून हात पण सुकला नाही तर लगेच दुस-, दुसरं ताट वाढायला सुरुवात केलेली आहे. याचा अर्थ तुम्हाला कळलं असेल की यांची निष्ठा किती आहे. हे त्यावेळेला दुसऱ्याला निष्ठा शिकवत होते आणि आता त्यांची निष्ठा तुमच्यासमोर आलेली आहे, ते बघा तुम्ही.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.